नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील पाथरी रोडवर स्थित असलेल्या हुक्का बारवर स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने छापा मारला. पाथरी रोडवर एका हुक्का बारमध्ये अवैधरित्या विनापरवाना हुक्का व ज्वालाग्राही कोळसा ग्राहकांच्या टेबलावर विक्री करून मानवी जीवितास धोका निर्माण होईल असे दुर्लक्षतेचे कृत्य करताना दिसून आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हुक्का बारमध्ये छापा टाकल्यावर रोख रक्कम व इतर साहित्य मिळून एक लाख तेवीस हजार नऊशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी एकूण एकवीस जणांवर परभणी ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार रवी कुमार जाधव यांच्या फिर्यादीवरून सय्यद अशफाक, सय्यद साबेर, अजित सातपुते, मोहम्मद मुस्तकीम, सय्यद तस्बीब अहतेशाम, फरहान खान, सय्यद जाहेद, सुफियान खान, फरहान शेख, कृष्णा अग्रवाल, सागर होतवानी, सय्यद विहान, सय्यद समीर, फैजान खान, सय्यद आरेफ, शेख इम्रान, आरेफ खान, अयान खान, अनस साया, तौसिफ हाशमी यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अवैधरित्या चालणाऱ्या या हुक्का बारवर स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक किंगणे, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, अजित बिरादार, गोपीनाथ वाघमारे, पोलीस अंमलदार रवी जाधव, सूर्यकांत फळ, सचिन भदरगे, रंगनाथ दुधाटे, राहुल परसोडे, सिद्धेश्वर चाटे, गजानन क्षीरसागर, नामदेव डुबे, राम पौळ, दीपक मुदिराज, हनुमान ढगे, सावंत, घुगे, हनवते यांच्या पथकाने कारवाई केली. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.